तो hey guys, welcome to my new vlog. और गाइस फाइनली आज है 26 जनवरी और 26 जनवरी के दिन जो है फाइनली हम लोगों का काम है। तो क्या हुआ कि बैग वैग ले रखा है मैंने और सोचा कि चलिए झंडा फहरा रहा, तो देश के प्रति प्रेम है, प्यार है, तो सोचा कि चलिए यहाँ चलते हैं और आप लोगों को जो दिखाते हैं गाइस। तो मैं यहीं पहुँच गया हूँ और जैसा कि देख सकते हैं गाइस आप सभी, ये देखिए गाइस इनका गुब्बारा छूट गया, देखिए ये गया ऊपर, देख रहे हैं।
ही लहान मुलगी असिफा, तिच्याकडून एक चिठ्ठी आपण तिला सांगूया काढायला. कुठली एक चिठ्ठी काढ. एनी गेसेस? जरा म्युझिकचा. चार नाव आहेत, आदित्य, वीर, राजवीर आणि अंश. या चौघांकडून आदित्य, वीर, राजवीर आणि अंश हे चौघ जण या वारजेमधल्या सर्वात उंच राष्ट्रध्वजाचं ध्वजारोहण करतील. एकदा जोरदार टाळ्या चौघांकरता. आले का चौघ? आले का? आदित्य कोण आहे? आदित्य, वीर नाही आला, राजवीर आहे, अंश नाही आला. झेंडा वर जात असताना इथे एक मॅडम शंखवादन करणार आहेत. वृषाली धोंडगे या ठिकाणी शंखवादन करतील.
कसा चाललाय झेंडा आपला वरती. नंतर जनगण मन हा.
आता राष्ट्रगीत होईल. आपण सर्वांनी पुन्हा एकदा सावधान मध्ये उभं राहूया. राष्ट्रगीत. वंदे वंदे
मातरम मातरम।
भारत माता की आता सगळ्या मुलांना विनंती आहे की त्यांनी हातातले फुगे सोडून द्या वरती, सोडा वरती, सोडा.
जय।
पुन्हा नवीन फुगे मिळतील तुम्हाला दुसरे, सोडा वरती. नवीन फुगे मिळतील तुम्हाला, सोडा फुगे वरती. नवीन फुगे मिळतील तुम्हाला, सोडा फुगे वरती.
सब गुब्बारा छोड़ दिया गाइस, ये देखिए।
क्या बात है. तर आता आपले लाडके नगरसेवक सचिन भाऊ दोडके यांना विनंती आहे की त्यांनी आपलं पुन्हा एकदा आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. विक्रमी मताधिक्यांनी.
तो चलिए गाइस, I hope कि आप लोगों को ये ब्लॉग अच्छा लगा होगा और अच्छा लगा होगा तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा और वीडियो को लाइक कमेंट करके दबा के शेयर कीजिएगा।
आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार आणि या प्रजासत्ताक दिनाच्या.
Thank you, bye bye.